नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. तर या श्रावण महिन्यामध्ये आपण श्रावणी सोमवारचे व्रत करतो, तर त्याचे काही नियम सांगितलेले आहेत. तर श्रावण महिना सुरू होण्याआधी पहिल्या श्रावण सोमवारी तुम्ही हे व्रत कसे करावे, तर त्याचे कोणते नियम आहेत ते जाणून घेऊन तुम्ही जर हे व्रत केलं तर तुम्हाला त्याचं फळ हे न निश्चितच मिळेल. तसेच बेलपत्र वाहताना, बेलपत्र तोडताना सुद्धा काही नियम सांगितलेले आहेत, ते सुद्धा जाणून घेऊन तुम्ही विधिपूर्वक भगवान भोलेनाथांची पूजा केली तर प तुम्हाला त्याचं नक्कीच फळ मिळेल. श्रावण सोमवारी व्रत करण्यापूर्वी हे नियम कोणते आहेत हे आपण आता जाणून घेऊयात. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून सोबतच बेल घंटाही प्रेस करा. चला मग पटकन व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना अत्यंत पवित्र मानला जातो. जर तुम्हीही श्रावण सोमवारी व्रत करणार असाल तर काही गोष्टी नक्की जाणून घ्या. शंकराच्या पिंडीवर मनोभावे अभिषेक करून बेलपत्र वाहिलं जातं. शंकराला बेलपत्र फार प्रिय आहे असं मानलं जातं, त्यामुळे या दिवशी बेलपत्राला विशेष महत्त्व आहे. पण त्यासाठी ही पानं बेलाच्या झाडावरून तोडताना काही गोष्टींची काळजी घेणं गरजेचं असतं, अन्यथा विपरीत परिणामांना सुद्धा आपल्याला सामोरं जावं लागू शकतं. बेलपत्राशिवाय भगवान शंकरांची पूजा अर्धवट आहे, त्यामुळे शास्त्रात या बेलपत्राच्या तोडण्याविषयी काही नियम सांगण्यात आले आहेत. तर यात कोणत्या दिवशी बेलपत्र तोडू नये, तोडताना कोणती काळजी घ्यावी, बेलपत्र तोडण्यापूर्वी काय करावे आणि कसे अर्पण करावे, शास्त्रानुसार बेलपत्र कधी तोडू नये, चतुर्थी, अष्टमी, नवमी तसेच प्रदोष व्रत, शिवरात्री आणि सोमवारी बेलपत्र कधीही तोडू नये. असे केल्याने तुम्ही पापाचे धनी होऊ शकतात. तर तुम्हाला बेलपत्र तोडताना कोणती काळजी घ्यायची आहे? बऱ्याचदा पिंडीवरती अकरा, एकावन्न, एकशे आठ अशी बेलपत्र वाहिली जातात, त्यांचा अभिषेक केला जातो, त्यामुळे भरपूर पाने हवी असतात. पण शास्त्र सांगतं की त्यासाठी कधीही संपूर्ण फांदी तोडू नये, एक एक पानच कायम तोडून गोळा करावं. बऱ्याचदा पिंडीवर अकरा, एकावन्न, एकशे आठ किंवा त्यापेक्षा जास्त बेलपत्रांचा अभिषेक केला जातो, त्यामुळे भरपूर पाने हवी असतात. कधीही संपूर्ण फांदी तोडू नये, एक एक पान करूनच हे बेलपत्र कायम तोडून गोळा करावे. तोडण्यापूर्वी काय काळजी घ्यावी? बेलाचे झाड हे अत्यंत पवित्र समजलं जातं, त्यात शिवपार्वतीचा वास आहे असं समजलं जातं, त्यामुळेच या झाडाची पानं शंकराच्या पिंडीवर वाहिली जातात. शिवाय या झाडाचं आयुर्वेदातही फार महत्त्व आहे, त्यामुळे झाडाची पानं तोडण्यापूर्वी भगवान शंकर पार्वती मातेला मनोभावे नमस्कार करावा, मग बेलाच्या झाडाला नमस्कार करावा आणि मगच या झाडाची पानं तोडावी.
बेलपत्र तशीच पिंडीवरती कधीही वाहू नयेत. बेलपत्र वाहण्यापूर्वी बेलाच्या झाडाला काटे असतात. पानं वाहताना हे काटे काढून घ्यावेत. कोमेजलेलं पान वाहू नये. पानं स्वच्छ धुवून मगच पिंडीवरती अर्पण करावीत. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिना भगवान शंकरांना समर्पित आहे. श्रावणातील प्रत्येक सोमवारी शिवभक्त जलाभिषेक करून शिवलिंगाची पूजा करतो. श्रावण सोमवारचे व्रत केल्याने जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. हे व्रत पूर्ण नियमाने पाळल्यास प्रत्येक मनोकामना प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात. जर कोणाच्या लग्नात अडथळा येत असेल तर त्या त्यांनीही श्रावण सोमवारचे व्रत करावे. यामुळे वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात. श्रावण सोमवारी उपवास करणाऱ्या व्यक्तीने काही नियम पाळले पाहिजेत. श्रावण सोमवारचा उपवास संध्याकाळपर्यंत ठेवला जातो, तोपर्यंत उपवास करावा. संध्याकाळच्या संध्याकाळच्या पूजेनंतर उपवास सोडला जातो, त्याआधी उपवास सोडू नये. श्रावण सोमवार व्रताच्या दिवशी व्यक्तीने स्वच्छतेची पूर्ण काळजी घेतली पाहिजे. सकाळी लवकर उठावे आणि त्यानंतर अंघोळ वगैरे करून शिवपिंडीवरती अभिषेक करावा. दररोजची नित्यपूजा करावी. श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो. या दिवसात मांसाहार, मद्यपान या सर्वांचे सेवन करणे टाळावे. श्रावण सोमवार व्रताच्या दिवशी कोणीही कोणाला वाईट बोलू नये, तसेच नकारात्मक विचार मनात आणू नयेत. शिवपुराणात श्रावण शिवाचा जलाभिषेक करणे आणि शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करण्याचे विशेष फायदे सांगितलेले आहेत. शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करण्याचे काही नियम शास्त्रात सुद्धा सांगितलेले आहेत. शिवलिंगावरती चुकूनही फाटलेले बेलपत्र कधीही अर्पण करू नये. असे केल्याने बेलपत्र अर्पण करणे व्यर्थ जाते. चुक चुकूनही असे बेलपत्र वाहू नका ज्यात तीन पाने नसतील. कमीत कमी तीन पाने असतील असलेले बेलपत्र भगवान शंकरांना अर्पण करावे. कुठूनही पाच पानांचे बेलपत्र सापडले तर ते खूप शुभ मानलं जातं. असं बेलपत्र फार दुर्मिळ आहे. ते अर्पण केल्यानं आपण इच्छित परि आपल्याला इच्छित परिणाम मिळू शकतात. भगवान शिवाला कधीही रिकामे बेलपत्र अर्पण करू नये. बेलपत्र वाहत असताना शिवलिंगावर पाण्याचा प्रवाही सतत असावा आणि आपल्या मुखामध्ये ओम नमः शिवाय मंत्राचा जप करत राहावे. बेलपत्र तोडताना लक्षात ठेवायचं आहे की ते चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी, अमावस्या, संक्रांती या तिथी असू नयेत. सोमवारी बेलपत्र तोडू नये. सोमवारच्या उपवासासाठी एक दिवस अगोदर बेलपत्र तोडून ठेवावे. जर तुम्हाला बेलपत्र पुरेसे प्रमाणात मिळत नसेल तर तुम्ही शिवलिंगावरती वाहिलेले बेलपत्र स्वच्छ पाण्याने धुवून पुन्हा अर्पण करू शकता. बेलपत्राला कधीही अपवित्र मानले जात नाही. बेल बेलपत्राच्या अनेक पानावर पट्टे असल्याचे अनेकदा दिसून येते. असे बेलपत्र भगवान शिवाला अर्पण करण्यास योग्य मानले जात नाही. अशी बेलपत्रे खंडित मानली जातात. नेहमी पाणी अर्पण केल्यावरच बेलपत्र अर्पण करावे. शिवलिंगावर बेलपत्र कसं ठेवावं? बेलपत्र अर्पण करण्याची योग्य पद्धत काय आहे? शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण करताना लक्षात ठेवायचं आहे की पानांचा गुळगुळीत भाग शिवलिंगावर राहिला पाहिजे. भगवान शंकर हे अत्यंत भोले आहेत. सांसारिक दुःख हरण करण्यासाठी महादेवाची पूजा केली जाते. भावपूर्वक आणि मनपूर्वक श्रद्धेने तुम्ही जर भगवान शिवाची आराधना केल्यास मनशांती लाभते आणि व्यवहारातील दोषसुद्धा दूर होतात. सुखाचा मार्ग दाखविणाऱ्या या देवाची उपासना करण्याचा शुभ दिवस म्हणजे सोमवार आहे. तर या श्रावणी सोमवारी तुम्ही नक्कीच हे श्रावणी सोमवारचे नियम आहेत आणि बेलपत्राचे काही नियम आहेत, तर ते तुम्ही जाणून घेऊन अशा पद्धतीने हे बेलपत्र अर्पण केलं किंवा तोडण्याचे काही नियम आहेत, त्या नियमांचं पालन करून श्रावणी सोमवारचे व्रत केल्यास तुम्हाला नक्कीच तुमच्या जीवनामध्ये त्याचे फळ नक्की निश्चित मिळेल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंटद्वारे कळवा आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून सोबतच बेल घंटाही प्रेस करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.